येवला तालुक्यातील पारेगाव येथील कांदा उत्पादक शेतकरी अंकुश पाटोळे यांनी यंदा उन्हाळ कांद्याची लागवड 2 एकरांमध्ये केली होती. या लागवडीसाठी सुमारे 1.25 ते 1.50 लाख रुपयांचा खर्च झाला होता. शेतातून 250 क्विंटल उत्पादन मिळालं तर दर चांगला मिळावा या अपेक्षेनं पाटोळे यांनी कांदा दिवाळीपर्यंत कांदा साठवून ठेवणार होते. मात्र साठवणुकीदरम्यान झालेल्या बदलत्या वातावरणामुळे 250 क्विंटल कांद्यातून तब्बल 150 क्विंटल कांदा खराब झाला. त्यामुळे फक्त 100 क्विंटल कांदा विक्रीसाठी शिल्लक राहिला आहे. यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील परत मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दिवाळीचा खर्च तसेच मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे.
मी पारेगाव येथील शेतकरी आहेत. मी मागच्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये 2 एकर उन्हाळा कांदा तयार केलेला होता. त्याच्यामध्ये मला 150 ते दोन दीड ते दीड एक लाख रुपये मला खर्च झाला होता. त्याच्यातून मला उत्पन्न जवळजवळ 250 क्विंटल माल निघालेला होता. तर मी ते सगळे कांदे चाळीस साठवून ठेवलेले होते व आपल्याला पुढे चालून याला बाजार भेटतील आणि त्यानंतर मग दोन पैसे येतील बुवा आपल्याजवळ. आणि आता दिवाळी आलेली आहे जवळ, तर दिवाळी आली तर कमीत कमी कांदा बघितला तर 150-200 क्विंटल कांदा हा खराब झालेला आहे माझावाला आणि 100 क्विंटल कांदा राहिलेला आहे. तर शासनाच्या ह्या धोरणाने तर बाजार भाव बी नाही कांद्याला, तर काय करणार आता? दिवाळी कशी करायची आम्ही? आता आमच्या मुलांचं बी शिक्षण आहे, त्या शिक्षणाला बी पैसे लागत आहे, ते पैसे कुठून आणायचे? प्लस आता दिवाळी जवळ आलेली, मुलांना दिवाळी कशी साजरी करायची आम्ही? तरी शासनाने आम्हाला थोडीशी याची मदत करावी आणि कांद्याला योग्य तो हमी भाव दिला पाहिजे आम्हाला. खर्च तरी कमीत कमी निघाला पाहिजे आम्हाला आणि आमच्या मुलांचे शिक्षण हे ते केले पाहिजे आम्ही. तर शिक्षण कसे करायचे आमच्या मुलाचे आम्ही?